नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आपला आता सहावा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तरी पण ज्यांचे खाते आधारला लिंक आहे की नाही हे कसे पाहिजे तेच आपण या व्हिडिओमध्ये फक्त दोन मिनिटात कसे चेक करायचं त्याचा पूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे फक्त. आणि ते आधार लिंक तुमचे खाते असेल तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. काहींच्या खात्यात तर जमा झालेले आहेत, तुमचे पण आधार आधार लिंक आहे का नाही तेच या व्हिडिओद्वारे आपण या ठिकाणी सोप्या एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि आपल्या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सरकारकडून पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. परंतु लाखो महिलांचे बँक खाते आधार लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. तर आज आपण तुमचे खाते लिंक आहे की नाही व आधार लिंक कोणते खाते आहे याची याबाबत संपूर्ण माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पैसा सरकार आधार लिंक खात्यामध्ये आता पाठवत आहे. त्यासाठी राज्यातील महिलांना आपले बँक खाते आधार लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे. जर महिलांचे खाते आधार लिंक राहणार नाही तर त्यांच्या खात्यात या योजनेचा पैसा जमा होणार नाही. तर सरकारने पहिले हप्ते पंधराशे रुपयांनी जमा करून आता इलेक्शनच्या आधी एकवीसशे रुपयाने हप्ता महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर देण्याची अशी भाषण केले होते. या योजनेचे अर्ज प्रक्रिया एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आलेले आहे. या योजनेचा पहिला हप्ता मात्र महिलांच्या खात्यामध्ये जुलै ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे आणि आतापर्यंत पाच हप्ते या ठिकाणी साडेसात हजार रुपये जमा करण्यात आलेले महिलांना, लाभार्थी महिलांना आहे. आणि माझी लाडकी बहीण योजनेचा तुमचा अर्ज मंजूर झाला आहे, परंतु तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही, अन्यथा तुमचे खाते आधार लिंक आहे का नाही हे पाहायचं आहे. तर तुम्हाला मी खाली काही स्टेप्स सांगणार आहे, त्या तुम्ही योग्य पद्धतीने त्याचं फॉलो करून तुम्ही तुमचे बँक खाते कोणत्या बँकला आधार लिंक आहे ते पाहू शकता. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा यू डी आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर स्क्रीनवर दिसते अशा ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. त्या तुम्हाला वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला लॉग इन हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर व कॅप्चा टाकून log in with O T P या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येणार, ओ टी पी टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे तुम्हाला. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर तुम्हाला त्या ठिकाणी आता क्लिक करायचं आहे. तुम्हाला सारं वर आम्ही बनवलेल्या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर दिसत आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे खाते कोणत्या बँकेला लिंक आहे याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. सध्या ज्या ठिकाणी ज्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्या तशा प्रकारे तुम्हाला तुमच्या तुम्ही ओप लिंक केलेली त्या ठिकाणी तुम्हाला माहिती त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि अशा एकदम सोप्या पद्धतीने सोप्या एकदम सोप्या सोप्या याच्यात सांगून तुम्हाला तुमचे कोणत्या बँकेला लिंक आहे की नाही आधार खाते त्या ठिकाणी अशा तो एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.